नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
गरोदर मातेला प्रसूतीसाठी घेऊन जात असताना रस्त्यातच तवाई नदीला पूर आल्यामुळे अर्ध्या रस्त्यातून गरोदर महिलेला घेऊन नातलगांना पुन्हा घरी परतावे लागले. सदर महिलेची घरीच प्रसूती झाल्यानंतर तिला दुसऱ्या दिवशी धोकेदायक असलेल्या लाकडी पुलावरून घेऊन जात पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी 4 किलोमीटर रस्ता मंजूर असूनही केवळ 700 मीटरच रस्ता झाला आहे. उर्वरित रस्त्याचे काम अधांतरित आहे. खिडकी तोडून चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याची घटना लक्कडकोट गावी घडली. या चोरट्यांनी 1 लाखाची रोकड व 85,500 रुपयांचे दागिने असा एकूण 1,85,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. याप्रकरणी अनोळखींविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेंढचा चारण्याच्या कारणावरून लाकडी काठी व दगडाने मारहाण करीत मेंढपाळाला जखमी केल्याची घटना वैंदाणे येथे घडली. याप्रकरणी 3 जणांविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील चाकळे शिवारातील सुझलॉन टॉवरमधून केबल चोरीला गेली आहे. चोरट्यांनी 48,000 रुपये किमतीचे तांब्याचा बजबार व 26,000 रुपये किमतीचे कॉपर केबल चोरून नेले आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक फौजदार मनोहर कोळी करीत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेच्या केलेल्या कामाचे थकीत बिल मिळावे अशी मागणी नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर वेलफेअर असोसिएशनने केली आहे. गुजरभवाली येथील केडी गावीत प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी टिळकांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तसेच विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनकार्यावर आधारित प्रेरणादायी भाषणे सादर केली. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या रखडलेल्या विकास कामांसाठी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या मागणी आणि पाठपुराव्यामुळे नवीन अंगणवाडी इमारत, शाळा इमारत व इतर कामांसाठी जिल्हा नियोजन समितीतून सुमारे 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून सदर कामांना प्रशासकीय मान्यताही मिळाली असल्याची माहिती आमदार आमशा पाडवी यांनी अक्कलकुवा येथे पत्रकार परिषदेत दिली.
अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटाच्या कोडानपाडा येथे मुसळधार पावसासह वायामुळे महूचे झाड उन्मळून घरावर पडले. यात महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. सुदैवाने 3 वर्षाच्या मुलासह 3 महिला वाचल्या आहेत. पिकांसाठी आता युरिया खताची आवश्यकता असताना कृषी निविष्ठा केंद्रांवर तो उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांची फिरफिर होत आहे. लिकिंग न करता शेतकऱ्यांना पुरेसा युरिया उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. सध्या 21 दिवसांच्या खंडानंतर पाऊस सुरू झाल्याने पिकांच्या वाढीसाठी खतांची अत्यंत आवश्यकता आहे. अशा स्थितीत युरिया खताच्या तुटवड्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आले असून शेतकऱ्यांना त्यासाठी कसरत करावी लागत आहे. सध्या ब्याच भागामध्ये अनेक दिवसापासून काही दिवस पाऊस झाला नाही तर संकट निर्माण होऊ शकते. ते संकट टळावे यासाठी आपण शनी देवाला प्रार्थना केली आहे. जिल्हा परिषदेच्या वर्ग खोल्यासह गावातील विकासासाठी आपण प्रयत्नशील राहू असे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज शनिमांड येथे केले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.